आणि संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराजांच्या काळातील जे जुनं मंदिर होतं तसंच सातशे वर्षांपूर्वीचं रूप हे मंदिराला आता मंदिर समितीकडून देण्यात आलंय. पंढरीत येणारा प्रत्येक भाविक हा हे जुनं रूप पाहण्यासाठी आसुसलेला आहे आणि याबद्दल माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी माऊली डांगे. माऊली, काय नेमकं ते रूप होतं, किती देखणं ते रूप होतं आणि आता नेमकं कसं ते रूप देण्यात आलेलं आहे, वारकऱ्यांच्या मनात या रूपाबद्दल काय भावना आहेत?
नक्कीच आपण बघितलं तर जतन आणि संवर्धनाचं काम विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं सुरू होतं आणि आपण बघितलं तर संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराजांच्या काळातील जे जुनं मंदिर होतं ते आता नव्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण बघितलं तर हे जे आता जो नव्याने मंदिर करण्यात आलेलं आहे याचा रंगरंगोटी पूर्ण काढण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरातील जो जे जुनं पुरातत्व पुरातन मंदिर जे होतं ते आता आपलं आपल्या आपल्याला पाहायला मिळतंय. काही भाविक आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं मंदिर होतं आणि आपण काय वाटतं त्यांना आपल्याला काय सांगाल, तुमचं दर्शन झालं?
हो, दर्शन झालं.
काय वाटतं पूर्वीचं जे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर, जे जुनं मंदिर होतं ते मंदिर कसं होतं आणि आता काय वाटतं तुम्हाला?
हो, चांगलं वाटलं. आता ह्या वर्षी लांबून बी दर्शन दिसलं तरी पांडुरंगाची मूर्ती चांगली दिसत आहे आणि मंदिर चांगलं सुटसुटीत वाटत आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, पहिल्यापेक्षा एकदम देवाचा चेहरा हे सगळं एक आनंदित दिसतो का की त्याच्यामुळे आनंदच झालाय सगळा मंदिर बदलल्या, दुरुस्ती झाल्याबद्दल. हो, एकदम बरोबर.
आणखी काही भाविक आपल्या बरोबर, आपण काय सांगा, कुठून आलात माऊली?
आम्ही परभणी, पा पालम तालुका.
दर्शन झालं? या आधीचं मंदिर आणि आताचं मंदिर कसं वाटतंय?
नाही, खूप सुधारणा झाली आता चांगलं. हां, विठ्ठल म मंदिर आहे, विठ्ठल हे विठ्ठलाची मूर्ती पण खूप सुंदर सजली.
तुम्हाला काय वाटतंय?
मंदिर छान झालं आता, नंबर एक मंदिर झाले. नंबर एक मंदिर झाले आता, मस्त सोय झाली, सगळं सुधारणा, घाण नाही कुठं, नंबर एक झालं.
आणखी काही भाविक आपल्या बरोबर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल की जे पुरातन मंदिर होतं ना आताचं मंदिर आहे ते?
अ, सर्वप्रथम मी अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं खरंच आभार मानेन की त्यांनी ही वारी सर अ, सर्व गोरगरीब वारकऱ्यांसाठी इतकी सुटसुटीत केली आणि आज प्रत्येक वारकरी सुखासमाधानाने दर्शनाला येतोय. जे बारा बारा पंधरा पंधरा तास लागत होते ते आता पाच पाच आणि सहा सहा तास तासात दर्शन होतंय. त्याबद्दल आम्ही अ, पंढरपूरचे रहिवासी म्हणून मुख्यमंत्री साहेबांचं खरंच आभार मानतो. आणि जे पहिलं मंदिर होतं त्याच्यापेक्षा एकदम सगळ्यात चांगलं मंदिर, म्हणजे जसं सातशे वर्षापूर्वीचं जे मंदिर होतं तसंच मंदिर आता परत एकदा आपल्याला बघायला मिळतंय, याच्यासारखं समाधान कुठंच नाही.
आणखी काही भाविक आहेत, काय वाटतं माऊली, दर्शन झालं आता तुमचं?
हो, दर्शन छानपैकी झालं आणि आत्ताच्या जे सरकारनं ज्या सुविधा केल्यात खूपच छान केलेत, कारण आम्ही आता गेली जो चौदा पंधरा वर्ष येतो, पण यावरची जी सुविधा आहे एकदम सुटसुटीत आणि सामान्य माणसाला अगदी वारकऱ्यांना अगदी छानपणे दर्शन एक ते दीड तासात मुखदर्शन होतंय आणि पायऱ्याचं दर्शन आम्हाला अडीच ते तीन तासात झालं.
पूर्वीचं जे मंदिर होतं आणि आताचं जे मंदिर आहे ते काय वाटतं त्याच्यात?
खरोखर आत्ताचा जो ओरिजिनल लुक आहे ना तो खूप छान आहे एकदम, आणि असंच हवं होतं, जे आम्हाला हवं होतं ते ह्या सरकारने आणि ह्या ज्या कमिटीने जे स्थापन pandharpur रहिवाशांनी जे केलंय खूप छान केलंय. धन्यवाद. रामकृष्ण.
आपण पाहिलं तर जुन्या रूपातील नवीन मंदिर येणाऱ्या आषाढी वारीमध्ये प्रत्येक भाविकांनी घेतल्यानंतर आत्मिक समाधान वाटतं असं आपल्याला त्यांना सांगितलेलं आहे. नक्कीच आपण पाहिलं तर जुन्या रूपातील नवीन मंदिर जे आता विठ्ठल रुक्मिणीचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुरातत्व विभागाकडून जतन आणि संवर्धनाचं काम सुरू होतं. आपण पाहिलं तर विठ्ठलाचा गर्भगृह असेल, रुक्मिणी मातेचं गर्भगृह असेल, यातील ग्रेनाइट काढण्यात आले आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या काळातील जे मंदिर होतं पुरातन लुक देण्याचं मंदिर समितीनं काम केलं आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर आपण येणाऱ्या भाविकांना हे पुरातन लुक पाहायला मिळतंय. काही भाविक माझ्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं काय वाटतं त्यांना. माऊली, कुठून आलात?
आम्ही आळंदीचा आहे माऊली, आळंदी.
काय वाटतंय जे आताचं मंदिर आहे आणि जे पहिलं मंदिर होतं ना, आता कसं वाटतं तुम्हाला?
आता मंदिराचं मंदिरात जे दर्शन घेतलं, पूर्वी सातशे वर्षापूर्वीचं दर्शन घेतल्यागत झालं माऊली. जीवाला समाधान वाटलं. <laughs> अप्रतिम काम आहे, मस्त.
आणखी काही भाविक माझ्या बरोबर आहेत, काय वाटतं तुम्हाला आता दर्शन झालं माऊली?
हो, झालं दर्शन, एकदम व्यवस्थित दर्शन होत आहे. आधीपेक्षा सुरळीत चाललंय सगळं दर्शनाचं. यावेळेस घाई गर्दी नाही, घाई नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित दर्शन होऊन राहिलं.
पहिलं जे मंदिर होतं विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं, जे सातशे वर्षापूर्वी ज्ञान संत ज्ञानेश्वर महाराजांचं, ते आता या कुठंतरी तुम्हाला आता पाहायला मिळतं, कसं वाटतं त्याच्यात?
मग ते जुनं मंदिर पाहून आता मन प्रसन्न होतं. आधीचं मंदिर पाहून आधीचं मंदिर पाहून मन प्रसन्न होऊन राहिलं. आता काही टेन्शन नाही, एकदम भारी वाटतंय.
आणखी काही भाविक आपल्या बरोबर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय वाटतं तुम्हाला आता जे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आता दर्शन केल्यानंतर जे आताचं मंदिर आणि पूर्वीचं मंदिर होतं त्याबद्दल काय वाटतं?
मंदिरामध्ये वैद्यकीय रोषणाईने अगदी मंदिराचा परिसर हा झळकून गेलेला आहे आणि ने- अत्यंत नेत्रदीपक अशा पद्धतीने मंदिराची सजावट केली आहे आणि वर्षानुवर्षे यामध्ये वाढ व्हावी हीच आम्ही भगवंताचरणी प्रार्थना करतो. दर्शन झालं हीच भाग्य मानतो.
तुम्हाला काय वाटतं जे पूर्वीचं मंदिर होतं आणि आताच्या मंदिरामध्ये काय फरक वाटतोय, काय वाटतंय?
मंदिर तर पर प- पहिल्यापासून ते पहिल्यापासून जी श्रद्धा होती लोकांची ते तर अजून वाढले. आणि आजकालचे लोक म्हणतात की वयस्कर लोकच वारीला जातात, आता तो चुकीचा ठरलेला आहे भ्रम. आता तरुण वर्गाची सुद्धा एवढी ओढ आलेली आहे, त्याच्यामुळं ह्या तरुण वर्गाच्या ओ- ओघामुळं मंदिर आणि इथला आजूबाजूचा परिसर आहे तो त्याचं आकर्षण आणि सगळं द्विगुणित झालं. आनंद जो सहा- सोहळा होता तो सगळा द्विगुणित झालेला आहे. आता आम्ही सुद्धा कैलासवासी केदार रेड्डीकर गडहिंग्लज मा धर्मादाय आयुक्त धर्मादाय रुग्णालय आमचं, तिथून आम्ही आलेलो आहे. सुजित गायकवाड सर आहेत आमची इथं इथं वाखरीत आम्ही मेडिकल कॅम्प लावलो. म्हणजे हे सगळं तरुण वर्गाला सर्वांना वाटतं की सेवा द्यावी, विठ्ठलाच्या आपण क- समाजात देणार लागतो, त्यामुळे विठ्ठलाचं आपण दर्शन घ्यायला यावं. म्हणजे एकंदरीत हे तरुण वर्गाचं आणि जुन्या लोकांनी जे आपल्यावर संस्कार केलेत त्याच्यामुळं स- सोहळा हा द्विगुणित झालेला आता.
आणखी काही भाविक आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांना विचारूयात की काय वाटतं पूर्वीचं जे मंदिर होतं आताच्या मंदिरामध्ये कसं वाटतंय, कसं काय?
आताचं जे मंदिराचं म्हणजे गव्हर्नमेंटनी पूर्वीचं जसं मंदिर होतं, जी पहिली मंदिराची जी रचना होती ती आता परत सुशोभित करून आमच्यासारख्या तरुण पिढीला जुनं मंदिर कसं होतं हे बघण्याची संधी दिली, त्याबद्दल मी पहिले तर सरकारचे खूप खूप आभार मानतो की जुनी आपली संस्कृती कशी होती त्याचं दर्शन आज आम्हाला झालेलं आहे. पहिल्या मंदिराचं आता सरकारने पूर्वीच्या मंदिरात आता दाखवल्यामुळं खूप खूप धन्यवाद सरकारचे याबद्दल.
नक्कीच आपण पाहिलं तर आता जुन्या पिढीला सुद्धा जे संत ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, सातशे पूर्वी सातशे वर्षापूर्वीचं जे मंदिर होतं ते आता पाहिल्यानंतर जुन्या रूपातील नवीन मंदिर पाहिल्यानंतर येणारा प्रत्येक भाविक हा आसुसलेला असतो की विठ्ठल आणि रुक्मिणी मंदिराचं जे जतन आणि संवर्धन झालेलं आहे, जे जुनं मंदिर जे नव्या रूपात पाहायला मिळतं, यातून आता समाधान व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
माऊली, खरंय, तरुण वर्गामध्ये सुद्धा मोठा उत्साह, मोठा आनंद पाहायला मिळतोय.